नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मुलांनो, मी प्रकाश लोटन चव्हाण, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा करंजवन, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, आपलं हार्दिक स्वागत करतो. आपण इयत्ता तिसरीच्या मागच्या दोन तासिकांमध्ये मापन ह्या घटकातले दोन उपघटक शिकलेलो आहोत. पहिला शिकलो तो म्हणजे लांबी मोजणे. लांबी मोजण्याचं जे प्रमाणित एकक आपण पाहिलं ते होतं मीटर. आणि दुसरा घटक आपण शिकलो वजन किंवा वस्तुमान. एखाद्या वस्तूचं वजन मोजणे म्हणजे त्या वस्तूचं जे वस्तुमान आहे ते काढणे असतं. वजन मोजण्याचं प्रमाणित एकक जे आहे ते आपण पाहिलं किलोग्रॅम. आज आपण त्याचा पुढचा भाग पाहणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला एक छोटंसं घरातली गोष्ट सांगतो. हे बघा, आईने एक मॅगी आणलेली होती आणि मॅगी तयार केल्यानंतर दोन मुलांमध्ये ती वाटली. वाटणी करत असताना एका मुलाला छोटीशी वाटी होती, त्या वाटीत तिने मॅगी दिली आणि दुसऱ्या मुलाला मोठ्या प्लेटमध्ये मॅगी दिली. आता छोटी वाटी ही लवकर भरली, प्लेट मात्र खूप मोठी असल्या कारणाने त्या मुलाला त्या प्लेटमध्ये जास्त मॅगी द्यायला लागली. आणि ज्या मुलगा होता, लहान मुलं होती, त्यांनी पाहिलं की जी वाटी आहे, वाटीतली मॅगी ही वाटी फुल भरलेली आहे आणि प्लेटमध्ये मात्र ती प्लेट अर्धी अपूर्ण आहे. आणि जे दोन्ही मुलं होते त्यांनी वाटी अगोदर घेतली. प्लेट मला प्लेट नको, मला वाटीच पाहिजे, आता ते आग्रह करू लागले. आता काय झालं, असं कशामुळे झालं? त्यांना का वाटलं की वाटी आपण घ्यावी, प्लेट घेऊ नये? कारण त्यांना वाटी ही फुल भरलेली दिसली. कशी दिसली? जरी ती आकाराने लहान होती तरी ती फुल भरलेली दिसली आणि त्याच्यासाठी ते भांडू लागले. मग त्या वाटीतली जे मॅगी होती ती मॅगी त्या प्लेटमधल्या मॅगीपेक्षा कमी असताना सुद्धा मुलं ती मॅगी घेण्यासाठी जाऊ लागले. म्हणजे त्यांना अप्रमाणितपणे त्या जे वस्तू आहे त्या वस्तूतलं आकारमान त्यांचं लक्षात नाही आलं आणि म्हणून ते वाटीतली मॅगी घेण्यासाठी हट्ट करू लागले. आपण एखादी वस्तू किती आकाराची आहे, किती मोठी आहे हे ठरवण्यासाठी त्याचं विशिष्ट असं एक एकक असतं आणि ते एकक काय आहे ते आज आपण शिकणार आहोत. चला तर आपण आता PPT कडे जाऊया. मुलांनो, आज आपण मापन या घटकातील उपघटक आकारमान व धारिता हा शिकणार आहोत. यामध्ये तुम्हाला आता पुढे मी काही चित्र दाखवत आहे. ग्लास, मग, वाटी आणि बादली या चार वस्तू तुमच्या समोर मी दाखवत आहे. चारही वस्तूंचं निरीक्षण करा बघू कशा दिसत आहेत तुम्हाला. आणि या चारही भांड्यांमध्ये जर आपण पाणी भरलं, हे चारही भांडे पाण्याने भरलेले आहेत असं मी तुम्हाला सांगितलं, तर कोणत्या भांड्यात पाणी कमी असेल आणि कोणत्या भांड्यात पाणी जास्त मावेल हे तुम्ही निरीक्षण करा. सांगा बरं, कोणत्या भांड्यातलं पाणी जास्त असेल, कोणत्या भांड्यातलं पाणी कमी असेल? बरोबर, वाटीतलं पाणी हे कमी असेल आणि जी बादली आहे त्या बादलीतलं पाणी हे जास्त आहे किंवा जास्त असेल. हे तुम्ही कसं ठरवलं? त्या आकारावरून ठरवलं. वाटी लहान आहे म्हणून ती लवकर भरली, बादली मोठी आहे म्हणून ती त्याला जास्त पाणी लागलं. म्हणून आपण आकारावरून त्या भांड्यामध्ये किती पाणी आहे, किती द्रव पदार्थ आहे ते आपण अंदाजाने सांगू शकतो. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला दोन मुलं दिसत आहेत. दोन्ही मुलांकडे आपण जर निरीक्षण केलं तर ते बादलीत पाणी ओतताना दिसत आहेत. आणि हे जे दोन्ही मुलं आहेत त्यापैकी हा जो नंदू आहे हा बादलीत पाणी ओतत आहे. कशाने? ग्लासाने. ते ग्लासाने पाणी ओतत असताना त्याला ती बादली भरण्यासाठी 40 ग्लास हे पाणी लागलेलं आहे. म्हणजे 40 ग्लास पाणी ओतल्यावर त्याची ती बादली आहे ती बादली पूर्ण भरलेली आहे. तर त्याच आकाराची तेवढीच बादली ही आपली सोनू भरत आहे. सोनू त्या बादलीमध्ये मोठ्या तांब्याने पाणी ओतत आहे आणि जेव्हा ती तांब्याने पाणी त्या बादलीत ओतत आहे, ती बादली भरत आहे, ती बादली भरत असताना सोनूला फक्त 10 तांबे पाणी ओतावे लागले. म्हणजे 10 तांबे पाण्यामध्ये तिची ती बादली पूर्ण भरली. आता मग असं का झालं? कारण जो नंदू आहे, नंदूचं जे पाणी ओतण्याचं जे भांडं होतं तो ग्लास होता, तो आकाराने लहान होता, म्हणजे त्याच्यात पाणी कमी मावत होतं. तर जी सोनू होते, सोनूचं पाणी ओतण्याचं जे भांडं होतं तो तांब्या होता, तो मोठा होता, त्याचा आकार मोठा होता, म्हणून त्याच्यात पाणी हे जास्त मावत होतं आणि म्हणून तिला कमी तांब्या पाणी त्या बादलीत ओतावे लागले. ओके? तर एकाच बादलीत अशा वेगवेगळ्या आकाराच्या वस्तूंनी पाणी भरले तर नेमके किती पाणी भरले हे समजत नाही. म्हणजे तुम्हाला जर सांगितलं की बादलीत पाणी ओतून आणा, एका मुलाकडे ग्लास दिला, एका मुलाकडे तांब्या दिला, तर किती पाणी भरावं हे त्या मुलांना समजणार नाही. आणि म्हणून कमी अधिक प्रमाणात आपल्याला ते पाणी मिळू शकतं. कोणताही द्रव पदार्थ कमी अधिक प्रमाणात आपल्याला मिळू शकतो. म्हणून कोणत्याही द्रव पदार्थ प्रमाणित एककाच्या सहाय्याने मोजणे हे खूप गरजेचं असतं. आणि द्रव पदार्थ मोजण्याचं प्रमाणित जे एकक आहे ते म्हणजे लिटर आहे. जसं आपण अंतर मोजण्याचं प्रमाणित एकक हे मीटर पाहिलं होतं, नंतर वजन मोजण्याचं प्रमाणित एकक हे आपण किलोग्रॅम पाहिलं होतं, तसंच द्रव पदार्थ मोजण्याचं प्रमाणित एकक हे लिटर असं आहे. आणि जेव्हा या लिटर या मापाने एखादी द्रव पदार्थ आपण मोजला तर त्या प्रमाणित मापाच्या साहाय्याने कोणीही किती वेळा तो द्रव पदार्थ मोजला तर त्याचं जे वजन आहे, ते जे द्रव पदार्थ आहे तो सारखाच येणार आहे. हे बघा, द्रव पदार्थ मोजण्याची काही परिमाणे मी तुम्हाला इथं दाखवत आहे. हे जे छोटं माप आहे ते 50 मिलीग्रॅमचं आहे, दुसरं माप आहे ते 100 मिलीग्रॅमचं आहे, तिसरं माप आहे ते 200 मिलीग्रॅमचं आहे, चौथं माप आहे ते 500 मिलीग्रॅमचं आहे आणि मिलीलिटरचं आहे, आणि शेवटचं जे माप आहे ते 1 लिटरचं आहे. म्हणजे हे जे छोटं आहे हे छोटं माप. आता मी तुम्हाला आणखी दुसरं चित्र दाखवलंय बघा. या ठिकाणी बाळाचं दूध पिण्याची बॉटल आहे, नंतर इंजेक्शन आहे, एक बादली आहे, नंतर हा एक मग आहे, नंतर दांडेवाले 2 कप आहेत आणि या काही नळकांड्या आहेत. तर जे द्रव पदार्थ मोजण्याचं प्रमाणित एकक जे आहे ते मिलीलिटर असतं. आपण इथं पाहूया, हे जे मिलीलिटर होतं हे 100 मिलीलिटर होतं, नंतर 100, नंतर हे 200 मिलीलिटर, नंतर हे 500 मिलीलिटर आणि हे 1 लिटर. ओके. जेव्हा आपल्याला दूध घ्यायचं असलं तर दूधवाल्याकडे आपण गेलो तर सांगितलं मला अर्धा लिटर दूध दे, तर तो आपल्याला 500 मिलीलिटर या मापाने आपल्याला दूध देत असतो. पण लहान बाळाला एवढं दूध एकत्र एक आपण पाजल देत नाही, प्यायला देत नाही, त्यासाठी आपल्याला एक बॉटल असते. त्या बॉटलवरती या ठिकाणी बघा अशा बारीक तुम्हाला रेषा दाखवलेल्या आहेत, माहिती नाही. इथं 50 मिलीग्रॅम, इथं 100 मिलीग्रॅम, इथं 150 मिलीलिटर, सॉरी 150 मिलीलिटर असं तिथं लिहिलेलं असतं. आणि मग आई काय करते की मुलांना 100 मिलीलिटर एवढं दूध त्या बाळाला भरून देते, प्यायला देत असते. आपण दवाखान्यात जातो, दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर आपल्याला इंजेक्शन देतात. इंजेक्शन देत असताना आपल्याला 50 मिलीलिटरचं इंजेक्शन देतील का? नाही. मग कसं आपल्याला जवळजवळ 5 ml किंवा 10 ml, 5 मिलीलिटरचं, 10 मिलीलिटर मापाचं औषध आपल्याला इंजेक्शनद्वारे दिलं जातं. आणि मग त्या इंजेक्शनवरती सुद्धा अशा बारीक बारीक रेषा असतात, त्या रेषांच्या सहाय्याने डॉक्टर आपल्याला किती मिलीलिटर द्रव पदार्थ औषध आपल्याला द्यायचं आहे ते ठरवतात आणि ते आपल्याला देत असतात. जेव्हा शेतामध्ये शेतकरी आपल्या शेतांना तणनाशक मारत असतात किंवा एखादं औषध फवारणी करत असतात तेव्हा त्यांना विशिष्ट आकारात विशिष्ट असं पाणी घ्यावं लागतं. अर्धा लिटर, 1 लिटर, 2 लिटर, 3 लिटर असं पाणीमध्ये ते औषध मिक्स करावं लागतं आणि ते त्या आपले जे पिकं आहे त्या पिकांना फवारायचं असतं. आणि मग जर त्या शेतकऱ्याने ग्लासाच्या साहाय्याने जर का ते औषध घेतलं, पाणी घेतलं तर कमी जास्त प्रमाण होऊ शकतं, औषधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं आणि मग जे पीक आहे ते पीक नाहीसं होऊ शकतं. म्हणून त्यांच्याकडे अशा विशिष्ट बादल्या त्यांच्याकडे असतात आणि त्या बादल्यांच्या साहाय्याने ते योग्य पद्धतीने 2 लिटर, 3 लिटर, 5 लिटर पाणी घेतात. तसंच जे औषध त्यांच्याकडे असतात, तणनाशक म्हणा किंवा इतर कीटकनाशक, ते या पद्धतीचा जो मग असतो त्यांच्याकडे, त्या मगमध्ये त्यांना त्या औषधाच्या याच्यावर लिहिलेलं असतं की 50 ml घ्यायचं आहे, 100 ml घ्यायचं आहे, ml म्हणजे मिलीलिटर. तर मग याच्यातनं ते 100 मिलीलिटर, 50 मिलीलिटर असं ते भरतात आणि ते पाण्यात ओततात आणि आपल्याला आपलं जे पीक आहे त्या पिकांना ते फवारणी करतात. आता हे जे 2 कप तुम्हाला दिसत आहेत, ते 2 कप कशासाठी वापरतात? जे औषध आपण दवाखान्यातून आणतो त्या औषधांमध्ये पाणी ऍड करून, पाणी मिक्स करून आपल्याला ती बॉटल हलवून मग ते औषध घ्यायचं. मग त्याच्यात किती पाणी टाकावं हे सांगितलेलं असतं आणि त्यासाठी हा जो रेषा तिथं मापाच्या रेषा दिल्या असतात त्या मापाच्या रेषांचा कप आपल्याला घ्यावा लागतो. किंवा डॉक्टर लहान बाळांना किंवा मोठ्या माणसांना सुद्धा औषध देतात, ते म्हणतात की 10 ml घ्या, 3 टाइम घ्या. 10 ml म्हणजे 10 मिलीलिटर घ्या. मग अंदाजे जर आपण चमचमध्ये तयार औषध घेतलं तर ते कमी घेऊ शकतो किंवा जास्त घेऊ शकतो आणि म्हणून याचा वापर आपल्याला या कपांचा वापर तिथं आपल्याला करावा लागतो. आणि शेवटचं जे तुम्हाला दाखवत आहे मी, हे परीक्षा नळी आहे. जेव्हा आपल्या वर्गामध्ये तुम्ही जेव्हा मोठे होणार, जेव्हा तुम्ही प्रयोग करणार, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की प्रयोग करण्यासाठी विशिष्ट द्रव पदार्थ आपल्याला घ्यावा लागतो आणि मग तो किती घ्यावा, किती ml घ्यावा, किती मिलीग्रॅम घ्यावा, मिलीलिटर घ्यावा हे ठरवण्यासाठी आपल्याला त्या परीक्षा नळींमधले जे अंतर दिलेलं असतं रेषांचं, त्याचा आपल्याला वापर करता येतो. आलं लक्षात तुम्हाला? तर बघा मुलांनो, इथं तुम्हाला आता मी 5 भांडे दाखवत आहे. हे 5 भांडे यांच्यामध्ये आपल्याला सारखे 1-1 लिटरच्या बाटल्याने 3 वेळा त्या बाटल्या इथं भरायला टाकायच्या आहेत आणि ते भांडे किती पाणी मावतं ते आपल्याला पाहायचं आहे. बघा आता आपण हंडाकडे सुरुवात करूया. हंड्यात मी पहिल्यांदा एक बॉटल पाणी टाकलं, परत आणखी एक बॉटल घेतली, त्या हंड्यात ओतली, थोडं वरती पाणी आलं. आणखी एक बॉटल घेतली, हंड्यात ओतली, थोडं वरती पाणी आलं. आता मी बादलीत पाणी भरतो, 3च बादले बॉटल्स. हे बघा, एक बॉटल मी ओतली, पाणी वर तिथं भरलं.
परत पुन्हा एक बॉटल मी ओतली, पाणी थोडं वर आलं. पुन्हा एक बॉटल ओतली, पाणी आणखी थोडं वर आलं. आता हंड्यामध्ये आपण भरूया. हंड्यात मी एक बॉटल ओतली, थोडं पाणी भरलं. नंतर पुन्हा एक बॉटल ओतली, थोडं पाणी वर आलं. तिसरी बॉटल ओतली, पाणी आणखी थोडं वर आलं. आता पिंपकडे जाऊया. पिंपमध्ये मी एक बॉटल टाकली, पाणी थोडं वर आलं. आणखी एक बॉटल टाकली, आणखी थोडं पाणी वर आलं. आणखी एक बॉटल टाकली, आणखी पाणी थोडं वर आलं. आता जे पाण्याचा जार असतो आपल्या मोठी बॉटलचा, त्याच्यात आपण भरूया. एक बॉटल भरली, टाकली मी, तर थोडं पाणी त्याच्यात भरलं. दुसरी टाकली तर आणखी पाणी भरलं. तिसरी टाकली तर आणखी पाणी भरलं. आता आपण या सर्व भांड्यांचं निरीक्षण करूया. काही भांडं आपल्याला पूर्ण भरत आलेलं दिसतंय, हंडा आपल्याला पूर्ण भरत आलेलं दिसून राहिला, छोटा हंडा असल्या कारणाने बादली सुद्धा थोडी भरलेली दिसते. नंतर पिंप आपल्याला अर्ध्यापेक्षा कमी भरलेलं दिसतोय. हा जो पुढचा जार आहे तो सुद्धा आपल्याला कमी भरलेला दिसतोय. म्हणजे या पाण्याचा आकार जे आकारमान आहे ते तिन्ही मध्ये आपण टाकलं तर तिन्ही भांड्यातलं जर आपण बाहेर पाहिलं तर कमी जास्त जरी दिसत असलं तरी त्या भांड्यातलं पाण्याचं आकारमान हे 3 लिटरच आहे. किती लिटर आहे? 3 लिटर आहे. म्हणजे या सर्व वेगवेगळ्या भांड्यांचे आकार जर वेगळे असले तरी प्रत्येक भांड्यातील पाण्याचं जे आकारमान आहे ते 3 लिटरच आहे, कारण आपण पूर्ण पाण्याची बॉटल मोजून मोजून त्याच्यात भरलेली. हे बघा, इथं आता एक बादली तुम्हाला दिसत आहे आणि ही बादली आता आपण हा जो नंदू आहे तो भरतो आहे. त्याने पहिल्यांदा एक बॉटल टाकली, दुसरी बॉटल टाकली, तिसऱ्यांदा टाकला ग्लास, 4 आणि 5. तेव्हा 5 बाटल्या त्याने त्याच्यामध्ये ओतल्या. त्यावेळेला त्या बादलीतलं पाण्याचं आकार म्हणजे आहे ते 5 लिटर आहे. मात्र ही बादली पूर्ण भरण्यासाठी त्याला 40 बाटल्या तिथे टाकाव्या लागणार आहेत आणि म्हणून जर ती बादली जर पूर्ण भरली तर त्याच्यामध्ये आपण त्याला ती बादली पूर्ण भरायला लावली तर 1-1 लिटरच्या 12 बाटल्या त्याला तिथे ओताव्या लागतील, तेव्हा ती बादली ही पूर्ण भरेल. म्हणजे जर आपण बादलीचं निरीक्षण केलं तर बादलीत किती लिटर पाणी टाकलेलं आहे? 5 लिटर. त्या बादलीतल्या पाण्याचं आकारमान हे 5 लिटर आहे. मात्र जेव्हा ती बादली आपल्याला एक एक लिटरने पूर्ण भरायची असेल तेव्हा तिथं 12 बाटल्या आपल्याला टाकाव्या लागतील आणि तेव्हा ती बादली पूर्ण भरेल. जेव्हा बादली पूर्ण भरेल तेव्हा आपल्याला सांगता येईल की बादलीची धारकता ही 12 लिटर आहे. म्हणजे एखाद्या भांड्यामध्ये किती पाणी मावलं याच्यावरून त्या भांड्याची धारकता आपण ठरवत असतो.
आपण घागर, बादली, पिंप, हंडा, पातेली कोणती भांडे पूर्ण भरण्यासाठी जेवढं पाणी आपल्याला लागलं असतं तेवढी त्या भांड्याची पाण्याची धारकता आहे असं आपल्याला सांगता आलं. आता आपण खालील बाबी तुम्ही बघा, तुमच्या घरी अंदाजे किती लिटर पाणी वापरतात ते तिथं आपल्याला नोंदवायचं आहे. आपण इथं आता पाहूया, आंघोळीसाठी किती लिटर पाणी वापरतात, सडा आणि सारवण्यासाठी किती पाणी वापरतात, स्वयंपाकासाठी किती पाणी वापरतात, भांडी स्वच्छ करण्यासाठी किती पाणी वापरतात, पिण्यासाठी किती पाणी वापरतात, 10 कप चहासाठी किती पाणी वापरतात, तोंड धुण्यासाठी किती पाणी वापरतात, बागेसाठी किती पाणी वापरतात आणि वाहन धुण्यासाठी किती पाणी वापरतात, हे तिथं आपल्याला लिटरमध्ये नोंदवायचं आहे. तर माझ्या घरी जर आपण निरीक्षण केलं तर आंघोळीसाठी हे 15 लिटर पाणी तिथं आंघोळीसाठी वापरलं जातं एका माणसाच्या. सडा सावरण्यासाठी 10 लिटरची बादली आहे आमची, ती 10 लिटरची बादली भरून बाहेरचं जे अंगण आहे ते आम्ही तिथं त्याचा सडा घातला जातो. जेव्हा आई स्वयंपाक करते तर स्वयंपाक करत असताना तिला भांडी धुणे, भाजीत पाणी टाकणे यासाठी साधारणपणे 5 लिटर पाणी दिवसाला लागतं. जेव्हा सगळ्यांचा स्वयंपाक होतो आणि जेवण झाल्यानंतर भांडी स्वच्छ केली जातात तेव्हा जवळजवळ 20 लिटर पाणी हे भांडी स्वच्छ करण्यासाठी मला घरामध्ये लागतं. घरामध्ये आम्ही 5 माणसं आहोत, प्रत्येकी 3-3 लिटर जरी पाणी भरलं तर 15 लिटर पाणी हे पिण्यासाठी दिवसातनं वापर केला जातो. 10 कप चहासाठी 1 लिटर पाण्याचा आपण अंदाजे वापर करूया. तोंड धुण्यासाठी मला 2 लिटर पाणी लागतं. घरी जी बाग आहे त्या बागेसाठी जवळजवळ मला 100 लिटर पाणी लागतं आणि वाहन धुण्यासाठी मला जवळजवळ 200 लिटर पाणी लागतं. हे मी अंदाजे माझं सांगितलं. तुम्ही सुद्धा घरी अंदाजे तुम्हाला किती पाणी लागतं हे ठरवायचं आहे आणि आपल्या सरांना हा जो तक्ता आहे हा तक्ता लिहून घ्या आता पहिल्यांदा. ओके, लिहून झालं. आणि याच्यामध्ये तुम्हाला आंघोळीसाठी किती पाणी लागणार आहे, सडा सावरण्यासाठी किती लागणार आहे, स्वयंपाकासाठी किती लागणार आहे, हे जे आपण मी जसं माझं लिहिलं तसं तुम्ही घरून लिहून आणायचं आहे आणि आपल्या सरांना ते दाखवायचं आहे. ओके, तर मुलांनो आता आपण प्रत्यक्ष काही वस्तूंचं धारकता काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. चला आपण प्रत्यक्ष कृतीकडे आता जाऊया. तर मुलांनो आपण एवढंच पाहिलं की कोणत्या वस्तूमध्ये किती पाणी मावतं, पाण्याचं आकारमान म्हणजे काय, भांड्याची धारकता म्हणजे काय, हे आपण प्रत्यक्ष चित्राद्वारे आपण समजून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी काही वस्तू ठेवलेल्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला निरीक्षण करायचं आहे. त्या वस्तूंमध्ये किती पाणी मावेल याचा एक आपण अंदाज घ्यायचा आहे. बघा, इथं ग्लास आहे, एक बॉटल आहे, हा छोटी वाटी आहे, ही एक बॉटल आहे आणि ही एक बॉटल आहे. आता मला सांगा, या सर्वांमध्ये सगळ्यात जास्त पाणी कशात मावेल? ग्लासमध्ये, वाटीमध्ये, या तीन बॉटलपैकी कोणत्यामध्ये? ओके, या बॉटलमध्ये, कारण ही 1 लिटरची बॉटल आहे. सर्वात कमी पाणी कशात मावेल? या वाटीमध्ये, कारण ही फक्त 80 मिलीलिटरची वाटी आहे. तर आपण हे अंदाजाने सांगू शकतो की कशात पाणी किती मावेल, जास्त मावेल. आता ही जी बॉटल आहे, ही बॉटल मी तुम्हाला दाखवतो. त्या बॉटलमध्ये मी 2 वाट्या ही पाणी टाकणार आहे. हे बघा, एक वाटी, 2 वाट्या. आता मला सांगा, या बॉटलमध्ये मी जे पाणी टाकलेलं आहे हे पाण्याचं आकारमान किती आहे आणि या बॉटलची धारकता किती आहे, सांगा बरं. कोण सांगतं? ओके, बघा, लक्षात घ्या, पहिल्यांदा आपण ते पाहिलं होतं की एक बादली भरण्यासाठी त्या नंदूला 5 जेव्हा त्याने बॉटल टाकल्या होत्या तेव्हा त्याची पाण्यातली जी पातळी होती ती वाढली होती आणि जेव्हा 12 बॉटल तो टाकणार होता तेव्हा ती बादली पूर्ण भरणार होती. तेव्हा मी 2 शब्द वापरले होते, आकारमान आणि धारकता. मग हे जे 2 वाटे पाणी मी इथे टाकलेलं आहे हे या पाण्याचं आकारमान आहे, धारकता नाही. मग या पाण्या बॉटलची धारकता म्हणजे काय? संबंधित भांड्यामध्ये, समजा ग्लासामध्ये किती पाणी मावेल, या वाटीमध्ये किती पाणी मावेल, या बॉटलमध्ये किती पाणी मावेल, पूर्ण भरल्यानंतर त्याच्यात किती पाणी आहे हे जेव्हा आपण सांगतो तेव्हा त्या वस्तूची ती द्रव पदार्थाची धारकता आपण सांगतो. तर मग आता या बॉटलची धारकता आपण पाहूया. 2 ग्लास आपण अगोदर टाकले होते, या ग्लासमध्ये जे पाणी आहे ते पाण्याची धारकता ही आपल्याला अजून माहित नाही, पण पाण्यातलं आकारमान जे आहे ते आपल्याला माहिती आहे, 2 वाट्या त्याच्यात आकारमान आपण आहे. आता आपण त्याची धारकता पाहूया. धारकता म्हणजे किती पाणी त्याच्यात मावलं. 3, किती वाट्या झाल्या? 3, 4, बघा 5. म्हणजे या बॉटलचं जे धारकता आहे ती या बुचच्या 5 बुच एवढी आहे. आणि हे बुच किती मिलीलिटरचं आहे? हे 80 मिलीलिटरचं आहे. किती मिलीलिटरचं आहे? 80 मिलीलिटर. या पद्धतीने आपण आकारमान आणि धारकता आपण पाहत असतो. आता आपण छोटासा स्वाध्याय सोडवणार आहोत. बघा मुलांनो, या ठिकाणी आपल्याला आपल्या घरातलं पाणी कुठे वाया जातं त्याचं ठिकाण ठरवायचं आहे आणि अंदाजे ते किती पाणी वाया जातं ते आपल्याला सांगायचं. बघा इथं पाणी कोठे कोठे वाया जाते त्या ठिकाणी यादी करायची आणि त्याच्यावर आपल्याला उपाययोजना करायची. तर पहिल्यांदा आपलं पाणी कुठे वाया जातं? हात धुण्यामध्ये. कुठं? हात धुण्यासाठी. तर आपण इथे 1 नंबर लिहूया, हात धुणे. या हात धुण्यासाठी साधारण आपल्याला किती पाणी लागतं दररोजचं? तर आपण विचार केला दिवसभरात तर आपल्याला जवळजवळ 4 ते 5 लिटर हे पाणी आपण हात धुण्यामध्ये वाया घालवतो. मग त्यासाठी आपल्याला उपाययोजना काय करावं लागेल? आपल्याला बागेला पाणी घालायचंच आहे, नाही का? मग हे जे हात धुण्याचं पाणी आहे हे पाणी जर आपण बागेत टाकलं तर बागेसाठी आपण जे दुसरं पाणी वापरणार आहे, जे बागेसाठी आपण दुसरं पाणी वापरणार आहोत ते पाणी घेण्याची आपल्याला गरज पडणार. दुसरं आणखी आहे, आंघोळीसाठी आपण पाणी वाया घालतो. आंघोळीसाठी सुद्धा आपण पाणी दररोजचं वाया घालत असतो. तेच पाणी जर आपण खाली व्यवस्थित साचून ठेवलं तर जवळजवळ साधारण 12 ते 15 लिटर हे पाणी आपण आंघोळीसाठी वाया घालत असतो. हे पाणी सुद्धा आपल्याला बागेसाठी त्याचा वापर करता येणार. त्याचबरोबर आपण पिण्याचे पाणी सुद्धा वाया घालतो. तर मग तुम्ही सांगणार, सर पिण्याचे पाणी कसं वाया घालतो? तर आपल्याला जर एक ग्लास पाणी हवं असेल तर आपण अर्धा ग्लास पाणी आपल्याला प्यायचं आहे तर आपण फुल ग्लास पाणी भरून घेतो आणि अर्ध पाणी पिऊन ते अर्ध पाणी बाहेर फेकत असतो. असं दिवसभरात साधारण 1 ते 2 लिटर पाणी प्रत्येक व्यक्ती हा बाहेर फेकत असतो. मग याचा उपाय काय? याचा उपाय एवढाच आहे की तुम्हाला हवे तेवढे पाणी आपल्याला घ्यायचे आहे.
आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणखी आपण कुठं पाणी वाया घालतो सांग बरं? असे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जिथं जिथं पाणी वाया घालता ते सर्व तुम्हाला लिहायचं आहे, आपल्या वहीमध्ये लिहायचे आहे. साधारण 5 ते 6 ठिकाणी तुम्ही असं शोधायचे घरी गेल्यानंतर ते आपल्या वहीत लिहायचे आहेत. आणि उद्या शाळेत येताना आपल्या शिक्षकांना आज आपण आकारमान आणि धारकता म्हणजे काय हे अतिशय छान पद्धतीने शिकलेलो आहोत. आणि खूप छान पद्धतीने तुम्ही ज्या कृत्या होत्या त्या कृतीचं निरीक्षण केलेलं आहे, त्याचे जे उत्तर आहे ते तुम्ही छान पद्धतीने दिलेले आहे. आणि एखाद्या वस्तूचं भांड्याचं आकारमान काय आहे, पाण्याचं आकारमान किती आहे आणि त्या भांड्याची धारकता किती आहे हे तुम्हाला समजलेलं आहे. पुन्हा एक रिवाइंड म्हणून मी सांगतो की एखाद्या ग्लासमध्ये जर आपण 2 वाट्या पाणी टाकलं तर ते 2 वाट्या त्या पाण्याचं आकारमान आहे. आणि जेव्हा तो ग्लास 5 वाट्या टाकल्यानंतर पूर्ण भरला तर त्या 5 वाट्या हे त्या ग्लासचं धारकता आहे. आकारमान आणि धारकता याच्यातला फरक आपण समजून घ्यायचा आहे. आणि उद्या येताना सर्व मुलांनी एक रिकामी बॉटल आणायची आहे, एक बॉटल आणि एक भरलेली पाण्याची बॉटल आणायची आहे. वर्गामध्ये आपण छोटे छोटे वाट्या घेऊन त्याचं आकारमान काय आहे, धारकता किती आहे ते आपण प्रत्यक्ष करणार आहोत. आवडलं तुम्हाला?